माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आज बेस करूयात. मी आयशॅडो आणि आयब्रो डिफायनिंग करून घेतलं आहे. त्यामुळे सील्सचं टोनर आहे. सील्सचं टोनर हे तुम्ही पहिल्यांदा मारून घ्यायचं आहे. मारल्यानंतर व्यवस्थित ह्याला ब्रशनी किंवा हाताने तुम्ही असं चांगलं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. मर्ज करायचं आहे. मर्ज केल्यानंतर परत मी थोडंसं टोनर लावतो आहे. टोनर लावून थोडंसं करू शकतो. डबल लावा लावावे असं नाही आहे, पण मी परत एकदा मी लावतो आहे. मला चांगलं मॉइश्चर यावं त्या ह्याच्याला. टोनरच्या नंतर मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझरच्या नंतर तुम्हाला प्रायमर लावायचं आहे. मॉइश्चरायझर लावून घेतल्यानंतर तर प्रायमर लावतो आहे मी. प्रायमर पी एस सीचं जेल प्रायमर आहे. पी एस सीचं जेल प्रायमर तुम्ही हाताने लावू शकता. जर एकदम एक्स्ट्रा ड्राय असेल तर तुम्ही ऑइल प्रायमर लावू शकता. आणि हे बघा, जेल प्रायमर लावलं आहे मी. जेल प्रायमर लावल्यामुळं हे फार चांगलं याचा बेस येतो. सिलिकॉन बेस हे जेल प्रायमर आहे पी एस सीचं, फार सुंदर आहे. हे झाल्यानंतर माझी कन्सिलर पॅलेट, मी माझी कन्सिलर पॅलेटमधला हा सगळ्यात शेवटचा कन्सिलर आणि काळाचा कन्सिलर असे दोन्ही करेक्टर म्हणून यूज करतो आहे. फक्त डार्क सर्कल असलेल्या ठिकाणी ते लावायचं आहे. डार्क सर्कल जिथे जिथे आहेत तिथे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा, मी लावतो आहे नाकापासून ते. तुम्हाला ज्यांना ज्यांना हे क्लास करायचे आहेत, पाच दिवसामध्ये मी मेकअप शिकवत असतो, पाच दिवसामध्ये कंप्लीट करत असतो. काही नसतं, मेकअपला फार बाऊ करून टाकलेलं असतं, पण मी हँड टू हँड प्रॅक्टिस करून तुम्हाला मेकअप शिकवतो. हे बघा, सगळीकडे थोडं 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 ॲप्लाय करून घ्यायचं, जास्त थोपायचं नाही, कारण तुम्ही चिखलासारखं थोपलं तर त्याला जास्त भेगा पडतील आणि क्रॅक पडेल. हे झाल्यानंतर तुम्हाला फाउंडेशन घेतो आहे मी. हे केल्यानंतर फोर आर फिफ्टी टूचे मी फाउंडेशन याच्यामध्ये दाखवतो आहे. मी पी एस सीचे वापरतो, मॅकॅजिमेचे वापरतो आणि याचे वापरतो. ही सावळी स्किन आहे, त्याच्यामुळं मी फिफ्टी फिफ्टी वापरतो. बघा, मी करेक्टर केलं आहे, पण ते करेक्टरसुद्धा दिसत नाही. नंतर बरेच ठिकाणी लाल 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 हिरवं हिरवं करतात. त्यामध्ये सीलचं थोडं मॅजिक ड्रॉप टाकतो आहे. त्याच्याने काय होतं हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. त्याच्याने थोडं वॉटरप्रूफ तयार होतं. सीलचं घ्या किंवा पी एस सीचं घ्या, रिकॉर्डचं आहे, हे सगळं एकत्र मिक्स करून घेतो आहे मी फाउंडेशन. फाउंडेशन मिक्स करून घेतलं तर लगेचच लावायचं नाही आहे, थोडंसं चांगलं व्यवस्थित मिक्स करा. उगाच घेतलं आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आपण फिफ्टी फिफ्टी घेतलं आहे, सावळी स्किन आहे म्हणून. आणि मग थोडं थोडं डोळ्यापासून थोडंसं अंतर ठेवून, एकदमच डोळ्याला चिटकून लावायचं नाही.
हा फाउंडेशन लावायचा ब्रश आहे, याने फार चांगलं ब्रशने लावता येतं. ब्लंडरनी ब्लंड करायचं असतं किंवा ब्रशने ब्लंड करायचं असतं. याच्यामध्ये माझे व्हिडिओ बरेच काही येणार आहेत, ब्रशने का करायचं आणि ब्लंडरने का करायचं याच्यासुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला जर आवडलं तर लगेच त्याला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा, कमेंट्स करा. म्हणजे ह्याच्यानंतर मी बरेच काही व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईन. हे बघा, माझ्याकडे एक ब्रश आहे, युरो पॅरिस कंपनीचा ब्रश आहे. याच्याने फार चांगलं ब्लंड होतं. मी शक्यतो ब्रशनी करतो, कारण अंत मध्ये जे ओपन पोस्ट टाईप असतात ना तिथे ते चांगलं ब्रश असतं. टार्टीचं मी लिक्विड कन्सिलर घेतो आहे, एकदम लाईटसुद्धा नाही आहे, मिडल टोनचं माझ्याकडे आहे. त्याचे नंबर्स वगैरे तुम्हाला मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. हे बघा, या ह्या ठिकाणी लावायचं, जिथं तिथं हायलायटिंग भाग आहे तिथं ते लावून टाकायचं. आणि पुन्हा बाप ब्रश, आपलं ब्रश आहे, बाप ब्रश म्हणतो मी, कारण त्या ब्रशला आमच्या स्टुडंटनी बाप ब्रश असं नाव ठेवलं आहे, कारण फार सुंदर बापासारखं काम करतो. हे असं लावल्यानंतर हे मी पूर्ण स्पर्श हे करून घेतलं. स्मर्ज केल्यानंतर मी <clears throat> Laura मर्सीचं पावडरनी याला लॉक केलं आहे. सुरुवातीला पावडर पावडर दिसतं, पण पावडर पावडर लॉक हे बघा, फक्त डोळ्याच्या खाली व्यवस्थित करा, कारण क्रीज लाईन वगैरे पडलेले असतात ना, त्या मर्ज होतात. माझ्या क्लासमध्ये हे मी फुल प्रॅक्टिस करून घेत असतो. कुठेही मी हे करत नाही की तुम्हाला काही जर येत नसेल तरीसुद्धा मी तुम्हाला शिकवतो आणि प्रॅक्टिस मी फुल प्रॅक्टिस करून तुमच्या तरबेज करतो मी तुम्हाला. तर तुम्ही कधीही माझ्याकडे क्लास घेत असताना हा का पी एस सीचा फोकस आणि मी कटिंग, ब्लशर आणि हायलायटर हे एकत्र आहे, ते मी वापरतो आहे. कटिंग आणि ब्लशर हायलायटर एकत्र आहे. हे बघा, नोज कटिंग करून घेतो आहे, नोज कटिंग करून घेतो आहे मी व्यवस्थित असं. नोज कटिंग झाल्यानंतर <clears throat> nose cutting झाल्यानंतर मी फेस कटिंग करेन. फेस कटिंगच्या नंतर ब्लशर करेन आणि त्याच्यानंतर हायलायटर करेन. हे बघा, नाकाला उगीचच काळं करून टाकायचं नाही, कमी घ्यायचा, कधीही कलर कमी घ्यायला शिका. कमी घेऊन त्याला जास्त करता येतं, पण घ्यायचा ब्रश आणि लावायचा नाकाला असं करायचं नाही कधीसुद्धा. फार तुम्हाला सवय असते घ्यायचा ब्रश आणि लावला तिथे, आणि पुन्हा जास्त झालं जास्त झालं सर म्हणायचं. हे बघा, पुन्हा फेस कटिंग करतोय. फेस कटिंगला सुद्धा किती छान अशी पद्धत आहे बघा फेस कटिंगची, तुम्ही <clears throat> करू शकता फेस कटिंग. आणि पुन्हा ब्लशर लावायचं आहे फेस कटिंगच्या नंतर ब्लशर.
हे बघा कुठून कुठपर्यंत करतोय ते बघा तुम्ही. हे बघा किती सुंदर असं होऊन जातं हे. उगीच थोप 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 थोपायचं, काय सवय असते काय माहीत नाही, पण असं मारायचं करायचंच नाही आहे. हे बघा फेस कटिंगच्या नंतर जॉ लाईन कटिंग करतोय. जॉ लाईन कटिंगमध्ये किती छान असा प्रकार होतो बघा. कमी कमी लावा, कमी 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 लावलं तर तुम्हाला चांगलं होऊन जाईल ते. नोज कटिंग, फेस कटिंग हे प्रकार केल्यानंतर हा प्रकार करायचा आहे. पुन्हा तोच ब्रश घेतो मी, दुसरा ब्रश घेत नाही. आणि त्याच ब्रशने मी ब्लशरला दुसरा ब्रश असावा, पण आपल्याकडे जे ब्रश, हां हां मी दुसरा ब्रश घेतला आहे, सॉरी मी दुसरा ब्रश घेतला आहे आणि दुसऱ्या ब्रशनी मी ब्लशर करतो आहे. ब्लशर करा तुम्ही छानपैकी, उगीच जास्त लाले लाल करू नका. ब्लशरसुद्धा ब्लशरसुद्धा उगीच लाल करू नका. हे बघा ब्लशर झाल्यानंतर आपल्याला हायलायटिंग करायचं आहे, हायलायटर करायचं आहे आपल्याला. मी या ठिकाणी हायलायटर लावतोय. पहिले ब्लशर लावून घ्यायचं आणि पुन्हा हायलायटर आणि ब्लशर हे दोन्ही भाग कंप्लीट करून पुन्हा मेकअप संपवायचा आहे. हे बघा हायलायटर फॅन ब्रशने लावतोय. त्याच पॅलेटमधला हायलायटर फार सुंदर आहे, आपण त्याच पॅलेटमधला हायलायटरसुद्धा तुम्ही लावू शकता. फार सुंदर असं हायलायटर आहे. त्याच्यात मी लिपस्टिक लावली, आकाराची लिपस्टिक आहे. हे बघा किती छान असं मेकअप झालं. मी इथं ॲब्रो हायलायटर लावतोय. ॲब्रो हायलायटरचं <clears throat> मेकअप तरी करा पण दिसला नाही पाहिजे. हे माझ्या स्क्रीनवर माझे नंबर दिसतात, याच्यावर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं शेअर करा तुम्ही सर्वांना, म्हणजे कळेल सगळ्यांना. आणि फॉलो करा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉलो करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर मला फॉलो केलं तर बरेच काही तुम्हाला नोटिफिकेशन येतील. बेल बेलवर बी हे दाबा आणि आपण मग लगेचच दुसरा व्हिडिओ घेऊन देऊ. बघा ना मेकअपचा बघा कसा होता चेहरा आणि कसा झाला. मी सर्व पाचच दिवसात मी तुम्हाला शिकवत असतो. उगीचच थोपायचं आणि नॅचरलपणा काढून टाकायचा, त्याच्यापेक्षा हे फार सुंदर असं माझं शिक्षण असतं. मी प्रत्येक सिटीला येतो तुमच्याकडे. माझा नंबर आहे, लगेचच Call kra. माझं Instagram चॅनल आहे Surya Netra makeover असे माझे चॅनलसुद्धा आहे, तिथंसुद्धा तुम्ही बघू शकता. बरेच रील्स वगैरे असतात. आपण ह्याच्यानंतर बरेच काही आता यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहू. आणि हे किती सुंदर नॅचरल मेकअप झालं आहे बघा. त्याच्यानंतर लाईट मारल्यानंतर हा हा मेकअप कंप्लीट झाला. आणि पुन्हा आपण त्याला बिंदी, ज्वेलरी, हे बघा माथा टिका टाकतोय. माथा टिकासुद्धा लाल ड्रेस लालच टाकायचा नाही, जरा कॉन्ट्रास्ट टाकायचा. कधीही कॉन्ट्रास्ट करायला शिका. आपल्याला काय सवय असते तसाच लाल ड्रेस, लाल बांगड्या, लाल चुडिया, लाल लिपस्टिक, लाल आयशॅडो असं न करता हा लाल फॉलो करा.